नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. भारतीय जनता पार्टी मध्यमंडळ ठाणे आणि जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरामध्ये आज आधार कार्ड कॅम्प आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा नवीन मतदार नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस मध्यमंडळ योगेश भुजबळ आणि सुमित सुनील सुर्वे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने नवीन आधार कार्ड आणि सुधारित आधार कार्ड कॅम्प, पोस्ट ऑफिसमध्ये पाचशे एकोणपन्नासमध्ये दहा लाख रुपयांचा अपघात विमा आणि नवीन मतदार नोंदणी अशा प्रकारच्या या कार्यक्रमाचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे आयोजक श्री सुमित सुर्वे आणि योगेश भुजबळ यांनी यावेळेस बोलताना सांगितलं की या सगळ्या शिबिराचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना उपयोग झाला. कार्यक्रमाला आमदार श्री संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, प्रदेश सचिव संदीप लेले, नगरसेवक मिलिंद पाटणकर, कृष्णा पाटील, माजी नगरसेविका नंदा पाटील, दीपा गावण आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
सुमित सुर्वे आणि भुजबळ या दोघांच्या पुढाकाराने श्रीरंग वृंदावनच्या सर्व नागरिकांसाठी या इकडे मतदार नोंदणीचा कॅम्प आणि त्याचबरोबर पोस्टाची म्हणजेच केंद्राची जी योजना आहे, ज्याच्यामध्ये अतिशय कमी प्रमाणाचा जो प्रीमियम आहे, म्हणजे जेमतेम पाचशे साडेपाचशेचा जो प्रीमियम वार्षिक आहे, त्याच्यामध्ये दहा लाखाची पंधरा लाखाची पॉलिसी आपल्याला उपलब्ध होते. या सगळ्या योजना आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने अनेक लोकोपयोगी कार्यक्रम जे ठाण्यामध्ये सातत्याने सुरू आहेत, याचाच एक भाग म्हणून आज या इकडे हे कॅम्प आयोजित केलेले आहेत.
वृंदावन श्रीरंग सोसायटी राबोडी या भागातील नागरिकांनी या शिबिराचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा. अनेक जणांचे आधार कार्ड, त्यांच्यामध्ये पत्त्यांमध्ये बदल, नवीन आधार कार्ड काढणे, काही जणांचे ॲड्रेस चेंज करायचे असतात आणि या शिबिराचा लाभ त्यांना या ठिकाणी होईल. पुन्हा एकदा सुनील सु आपलं सुर्वे आणि योगेश भुजबळ यांचं मनापासून अभिनंदन करतो.
मतदार नोंदणी करताना अंदाज नव्हता, परंतु जेवढे बूथ ठाण्यामध्ये भाजपच्या माध्यमातून मतदार नोंदणीसाठी लावलेले आहेत, मी प्रत्येक ठिकाणी बघतोय, प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. दोनशे, अडीचशे, तीनशे अशी नोंदणी प्रत्येक आयोजनामध्ये होते.
पण एवढा चांगली योजना केंद्र सरकारची असल्यावर जे आज आरोग्याचा किंवा आरोग्याच्या खर्चाचा जो मेन विषय आहे तो खूप नागरिकांसाठी सोडवण्यासाठी त्या समस्येचा त्याला मदत मिळणार आहे. आणि हा सगळा कॅम्प सुमित सुर्वे, भुजबळ आणि इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केला आहे. त्यांना निश्चितपणे त्यांना अभिनंदन, त्यांचं धन्यवाद.
आधार कार्ड कॅम्प व आदित्य बिर्ला आरोग्य विमा तसेच नवीन मतदार नोंदणीचं अभियान चालू केलेलं आहे. श्रीरंग वृंदावन परिसरामध्ये येथील नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसादही मिळत आहे. या आरोग्य विम्यामधून दहा लाखाचा इन्शुरन्सही लोकांचा काढला जाणार आहे आणि आधार कार्डमध्ये जे काय करेक्शन असतील किंवा नवीन, हे एकाच ठिकाणी कामं ह्या होत आहेत. हा गेले आठ दिवस हा उपक्रम चालू केला आहे. त्याबद्दल योगेश भुजबळ आणि सुमित सुर्वे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
लोकांचे उपयोगी उपयोगी योजना चालू असतात आणि आजचा त्यांनी हा योग्य वेळी हा जो काम घेतलेला आहे, कारण की येत्या विधानसभामध्ये लोकांना त्या आज जे हो मतदान म्हणून नोंदणी करत नाही तर त्यांना वोट करायला भेटेल आणि एक त्यांना एक मोठा आनंद भेटेल असं त्यांनी काम केलेलं आहे. आणि इथे गोरगरीब लोकांसाठी ज्या इन्शुरन्स पॉलिसीज आहे तो पण ते योजना लोकांपर्यंत तळागाळात पोहोचवण्याचं काम त्या दो दोघांनी केलेलं आहे. त्यांच्या दोघांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुणे येथे राज्यस्तरीय शुभारंभ संपन्न झाला. पुण्यातील कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण गडकरी रंगायतन येथे सुरू करण्यात आलं होतं. यावेळेस आमदार श्री संजय केळकर, निरंजन डावखरे, राम रेपाळे, लता पाटील, भरत चव्हाण, वनिता गोतपगार, अरुणा पेंढारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाणे पूर्व कोपरी परिसरातील नागरिकांनी आणि तारा माऊली सेवाभाव संस्थेने पश्चिम बंगाल कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील भ्याड हल्ला, बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ जाहीर रॅलीचं आयोजन केलं होतं. ही रॅली आज म्हणजे शनिवारी सकाळी दहा वाजता सुरू झाली. यावेळेस माजी नगरसेवक श्री भरत चव्हाण तसंच इतरही मान्यवर या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळेस बिल्डिंग क्रमांक तेरापासून या रॅलीला सुरुवात झाली. सिद्धार्थनगर, स्टेशन रोड, भाजी मार्केट, ठाणेकर वाडी मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कन्हैयानगर येथे या रॅलीची सांगता झाली. तारा माऊली सेवाभावी संस्था आणि स्थानिक कोपरीकर नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळेस या संपूर्ण अपराधामध्ये सहभागी असलेल्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी एकमुखी मागणी यावेळेस करण्यात आली.
आज आमच्या महिला शक्तीतर्फे या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आहे आणि बंगाल सरकारने ज्या पद्धतीने निष्क्रियता दाखवलेली आहे, अकार्यक्षमता दाखवलेली आहे, त्याचा तर एक तर निषेध आहेच, परंतु ज्या पद्धतीने बलात्काऱ्यांनी अत्याचार अन्याय केलेला आहे त्यांना फाशी द्या अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे आमची. आणि खरं म्हणजे ममता बॅनर्जींनी त्या स्वतः गृहमंत्री आहेत आणि त्याच मोर्चा काढत आहेत. एका बाजूला उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकार आणि माननीय योगीनाथजी यांनी गुंडगिरीचं कंबरडं मोडायचा संकल्प करून तिथे काम करतायत आणि दुसरीकडे जनतेला ज्याला म्हणता येईल की आधार आणि धीर देण्याच्या ऐवजी त्या स्वतः मोर्चा काढतायत. महाराष्ट्रातले जे त्यांचे साथीदार आहेत ते जरा काही झालं तर निषेध करत असतात. या ठिकाणी ही एवढी मोठा मोठी देशातली गंभीर घटना घडलेली आहे आणि ज्या घटनेमध्ये हा सामूहिक प्रकारचा अत्याचार आणि बलात्कार आहे, परंतु या ठिकाणी त्यांना निषेध देखील व्यक्त केला जात नाही.
ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे दिवा उपशहर प्रमुख श्री शैलेश पाटील यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने आपल्या प्रभागाचा कायापालट करणारे, सर्वसामान्य माणसांच्या उपयोगी येणारे, सर्वसामान्य माणसांना कायम उपलब्ध असणारे माननीय श्री शैलेश पाटील यांना पुनश्च एकदा तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
विश्वास सामाजिक संस्थेच्या वतीने ठाण्यात आयोजित केलेल्या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेत महिलांनी जल्लोष केला. राज्याच्या विविध भागातील महिलांचे सव्वीसहून अधिक गट यात सहभागी झाले होते. भाजपचे शहर अध्यक्ष संजय वाघुले, वृषाली वाघुले भोसले यांच्या पुढाकाराने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. आठ तास रंगलेल्या या कार्यक्रमात तरुणींपासून पन्नाशीतील महिलांनी पारंपरिक खेळ, फुगडी, उखाणे यासह पारंपरिक गीते आणि नवीन गीते देखील सादर केली.
आनंदाचे अंगणातल्या झाडाला झोके वाटले सुखाचे. दृष्ट लागू ना कुणाची असा सोन्याचा संसार. सहकुटुंब सहपरिवार, सहकुटुंब सहपरिवार.
जोरदार टाळ्या. एकत्र.
कुंकू घ्या कुणी काळमणी, हातात दात घ्यावं कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
महिला बसून घ्या, बसून घ्या मागच्या महिला.
पैठणी आणली तर नसली, खाली राहिला ना कंबर पट्टा. खेळतेस मर्दानी कुस्ती, पोटी फुलव कीर्तीचा किट्टा. असा भोवरा याच्या काय हाताला लागणार नाही ग.
कोलकाता घटनेचा निषेध करण्यासाठी आणि डॉक्टरांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून देशभरातील निवासी डॉक्टर संपावर गेले आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या कळवा रुग्णालयातील सुमारे तीनशेपेक्षा अधिक डॉक्टर संपावर गेल्याने याचा मोठा परिणाम रुग्णालयातील दैनंदिन सेवांवर झाला आहे. रुग्णालयात नियमित होणाऱ्या शस्त्रक्रिया पुढे ढकलण्यात आल्या असून डॉक्टर उपलब्ध नसल्याने बाह्य रुग्ण विभागावर देखील परिणाम झाला आहे. तीनशे निवासी डॉक्टर संपावर असल्याने हा सर्व ताण रुग्णालयातील डॉक्टरांवर पडला असून त्यामुळे या डॉक्टरांच्या सुट्ट्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत.
गव्हर्नमेंटकडे आमची साधी मागणी आहे, जी विक्टीम आहे तिला न्याय मिळायला पाहिजे. जो काही एव्हिडन्स डिस्ट्रॉय केला गेलेला आहे तर तिला न्याय मिळायला पाहिजे. तिच्या फॅमिलीला कम्पन्सेशन दिल्या देण्यात यायला पाहिजे. जे कल्प्रिट आहेत त्याला फाशीची शिक्षा व्हायला हवी आणि अशा प्रकारचे हल्ले आता आम्ही खपवून घेणार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने आता वेळ आलेली आहे, त्यांनी ऐकलं हवं, ऐकायला हवं. नाही ऐकायला आलं तर याच्या पुढे जे एजिटेशन आहे ते आम्ही फार स्ट्रॉंग करू. सगळ्या सर्व्हिसेस पूर्ण भारतभर बंद करू. आमची Central Act against violence against health care and doctors ही मागणी आहे, ती मागणी आता आता मान्य झाली पाहिजे. इमर्जन्सी, एखादा सिरियस पेशंट आल्याच्या नंतर जर आपल्याला वाटतं की हा फार सिरियस पेशंट आहे तर आम्ही त्याला इमिजिएटली आमच्यातले काही डॉक्टर मूव्ह करून ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून कुठल्याही नागरिकाचा जीव नाही गेला पाहिजे.
ठाण्याच्या अंतर्गत मेट्रो प्रकल्पाला केंद्र सरकारने हिरवा कंदील दाखवला असून सहा डब्यांच्या मेट्रोवर अखेर शिक्कामोर्तब झाला आहे. ठाणेकरांना सार्वजनिक वाहतुकीचा आणखी एक पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी ठाणे महानगरपालिकेने आखलेल्या बारा हजार दोनशे कोटींच्या अंतर्गत मेट्रो प्रकल्पाला केंद्र सरकारने हिरवा कंदील दाखवला आहे. छायाचित्रकारांनी टिपलेलं विश्व अनुभवण्याची मोठी संधी.
राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाच्या निमित्ताने ठाणेकरांना मिळाली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी पुढील चार दिवसात हे प्रदर्शन पाहावं असं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालं. यावेळेस आमदार निरंजन डावखरे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उमेश बिरारी, त्याचप्रमाणे मिनल पलांडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, निलेश पानमन, विभव बिरवटकर, प्रफुल्ल गांगुर्डे, अनुपमा गुंडे, विकास काटे, अशोक गुप्ता, पंकज रोडेकर आदी पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. ज्येष्ठ छायाचित्रकार दीपक जोशी हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने सलग दुसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रदर्शन आणि स्पर्धा यांचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ऑडिटोरियममध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. छायाचित्रकारांच्या कलेला प्रोत्साहन मिळावं या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त ठाणेकरांनी या कार्यक्रमाला यावं असं आवाहन पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांनी केलं आहे. या निमित्ताने घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन गट तयार करण्यात आले. महाविद्यालयीन गटही यात आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार वीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता होणार आहे. हे प्रदर्शन सगळ्या नागरिकांसाठी विनामूल्य खुलं आहे. वीस ऑगस्टपर्यंत सकाळी दहा ते रात्री नऊ या कालावधीमध्ये हे प्रदर्शन खुलं राहणार आहे.
या इव्हेंटला, एक्झिबिशनला देशभरातील फोटोग्राफर्सने त्यांचे फोटो पा पाठवले आहेत. त्या फो फोटोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आहेत. वाईल्ड लाईफ आहे, इव्हेंट्स आहे, मॅरेज आहे, वेडिंग आहे, पुन्हा रिफ्लेक्शन आहे, असे वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असून आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत. एक आपल्या देश पातळीवर फोटो फोटोग्राफी आहे, स्टेट आपल्या राज्य राज्य पातळीवर आहे आणि आपल्या जिल्ह्यातील लोकांकरता आहे. त्याचबरोबर जे शिष्ट पासष्ट वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण मुलं आहे त्यांच्याकरता आपण मोबाईल फोटो कॉम्पिटिशन ठेवलेली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.